भुदरगड तालुक्यातील दासेवाडी ते उकिरभाटले मार्गावरील Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्या शेजारी चारच महिन्यांपूर्वी केलेल्या रस्त्याचा भराव वाहून गेलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं या मार्गावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना त्याचा फटका बसलाय. गेले चार दिवस भुदरगड तालुक्यातील पाटगाव परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. या पावसानं या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. भुदरगड तालुक्यातील दासेवाडीपैकी मांगलेवाडी ते उकिरभाटले चाफेवाडी मार्गावर सुमारे सत्तर लाख रुपये खर्चून रस्त्याचं काम करण्यात आलंय. दासेवाडीपासून Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्यावरून उकिरभाटले गावाला जोडणारा पर्यायी मार्ग म्हणून या रस्त्याचा वापर केला जातोय. पण अवघ्या चार महिन्यातच बंधाऱ्याजवळ या नव्या रस्त्याला भगदाड पडलंय. ठेकेदारानं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केल्यानं पहिल्या पावसातच रस्त्यावरचा भराव वाहून गेल्यामुळं गेले दोन दिवस या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद आहे. नवीन केलेल्या रस्त्याला भलं मोठं भगदाड पडलं असतानाही त्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही अधिकारी फिरकला नसल्यानं प्रवाशांसह नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय.